नमस्कार मित्रांनो, evolution hub चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आणि मेगा भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी मित्रांनो, जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. सकाळी जे ब्रीफ नोटिफिकेशन आलेलं होतं त्याची संपूर्ण जाहिरात आता मेगा भरतीची प्रसिद्ध झालेली आहे मित्रांनो. आणि त्या जाहिरातीत तुमची पात्रता काय आहे, कोण कोण पात्र असू शकतं, ती पात्रता सगळ्यांनी क्वालिफिकेशननुसार चेक करून घ्यावी. आणि जे पदं आहेत त्या पदांचा संपूर्ण तपशील देखील उपलब्ध झालेला आहे. तर तो छोटासा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवत आहे मित्रांनो, बघा. तर त्यात विविध विविध प्रकारच्या जागा आहेत, तांत्रिक आणि अतांत्रिक जागा. एस टी महामंडळमध्ये ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे मित्रांनो. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाची जाहिरात सविस्तर प्रसिद्ध झालेली आहे. त्याचा तपशील, अभ्यासक्रम वगैरे सर्व उपलब्ध झालेला आहे मित्रांनो. बघा, वर्ग एकचं पद जे आहे ते अंतर यंत्र अभियंता, त्याची अकरा पदं आहेत. प्रवर्गानुसार त्यांची जो तपशील आहे तो उपलब्ध झालेला आहे आणि त्याला अनुभवाची गरज सांगितली आहे मित्रांनो, अनुभव त्याला लागणार आहे. त्यानंतर वर्ग दोनची जी पदं आहेत, वरिष्ठ आणि कनिष्ठ, त्यांना अनुभव नसला तरी चालेल. बघा, विभागीय वाहतूक अधिकारी त्यांची पदं, हा पदांचा तपशील आपण सकाळच्या व्हिडिओमध्ये पाहिला मित्रांनो. आता डायरेक्ट पॉईंटवर आपण जाऊया, पात्रता वगैरे आणि विविध तारखा आपण बघूया. समांतर आरक्षण सोळा टक्के आणि दहा टक्के दोन्ही लागू आहेत. बघा, शैक्षणिक अर्हता दिलेली आहे मित्रांनो. याला शैक्षणिक अर्हता जी आहे ती बघा व्यवस्थित वाचून घ्या. यांत्रिक या अभियांत्रिकी शाखेची पदवी आहे यंत्र अभियंता या पदासाठी, किंवा एम बी एची पदवी, पदव्युत्तर पदवी या लागणार आहेत. आणि एक हजार कोटी वार्षिक उलाढाल असलेल्या मोठ्या कंपनीचा व्यापार धंद्याच्या संस्थेतील अनुभव मागितला आहे दहा वर्षाचा मित्रांनो. हे अनुभवाचं पद आहे. त्यानंतर बघा, वरिष्ठ स्तर जे आहे, वर्ग दोनचं वरिष्ठ जे आहे ते वरिष्ठ कनिष्ठ स्तर, त्याची जाहिरात, त्याची जी पात्रता आहे ती काय आहे बघा. विभागीय वाहतूक अधिकारी मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदव्युत्तर पदवी निवड झालेल्या उमेदवारांना अवजड वाहन चालवण्याचा दो परवाना जो आहे तो दोन वर्षाचा आत प्राप्त करावा लागेल. म्हणजे डिझायरेबल आहे ते निवड झाल्यानंतर घ्यावं लागणार आहे मित्रांनो. आणि वेतन देखील चांगलं आहे, जवळपास अठ्ठेचाळीस पन्नास हजारच्या दरम्यान वेतन ते जे आहे ते एका वर्षानंतर भेटणार आहे. त्यानंतर पुढचं पद आहे त्याला देखील ते यांत्रिक टेक्निकल पोस्ट आहे मित्रांनो ती. त्यानंतर बघा, लेखा अधिकारी व लेखा परीक्षण अधिकारी, तर याला अनुभव लागणार आहे. त्यानंतर भांडार अधिकारी, याला जे आहे टेक्निकल पद आहे मित्रांनो, याला देखील पदव्युत्तर पदवी मागितलेली आहे. आणि त्यानंतर बघा, विभागीय वाहतूक अधीक्षक या पदासाठी कुठल्याही शाखेची पदवी चालेल मित्रांनो. तर वाहतूक विभागीय वाहतूक अधीक्षक आगार व्यवस्थापक या पदासाठी कोणीही सर्वजण अप्लाय करू शकतात. कुठल्याही शाखेची पदवी ज्यांच्याकडे आहे ते अप्लाय करू शकतात मित्रांनो. आणि याचं वेतन देखील बेचाळीस हजार तीनशे त्रेचाळीस रुपये हे वेतन आहे, चांगलं वेतन आहे, पदही चांगलं आहे मित्रांनो. ही टेक्निकल पोस्ट आहे खालची, सहाय्यक यंत्र अभियंता.
ओके, तर अशा पद्धतीने विविध पदे आहेत मित्रांनो. ही संपूर्ण जाहिरात जी आहे आपल्या टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध करून दिलेली आहे आणि त्याची लिंक जी आहे ती आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनला दिलेली आहे मित्रांनो. तर ऑनलाईन परीक्षा होणार आहे आणि त्याचा अभ्यासक्रम आपण थोडक्यात बघून घेऊया. बघा, ऑनलाईन परीक्षा दोनशे गुणांची होणार आहे. त्यात मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान व बौद्धिक चाचणी प्रत्येक प्रश्नासाठी पन्नास गुण असतील आणि पंचवीस प्रश्न असतील. शंभर प्रश्न असलेली दोनशे गुणांची ही परीक्षा होणार आहे आणि नव्वद मिनिटे असा तिला वेळ आहे मित्रांनो. त्यानंतर हजार रुपये ही ओपनसाठी फी आहे आणि पाचशे रुपये जी आहे ती मागासवर्गीयांसाठी फी आहे मित्रांनो. बघा, ऑनलाईन अर्ज एकवीस तारखेपासून सुरू होणार आहेत आणि एकोणीस मार्चपर्यंत ती ऑनलाईन अर्ज जे आहेत ते चालू राहणार आहेत. म्हणजे मित्रांनो, आचारसंहितेमध्ये देखील भरती होणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या तुम्ही. आणि सविस्तर जाहिरात जी आहे ती मी उपलब्ध करून दिलेली आहे आपल्या टेलिग्राम चॅनलला आणि त्याची लिंक आपण व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनला दिलेली आहे मित्रांनो. तुम्हाला एक महत्त्वाच्या गोष्टी काही सिलेबस बघा त्याचा. मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी एकूण शंभर प्रश्न असतील, दोनशे गुणांसाठी नव्वद मिनिटे त्याला वेळ असेल मित्रांनो. वस्तुनिष्ठ बहुपर्यायी प्रश्न, प्रत्येक प्रश्नास दोन गुण असतील मित्रांनो. अशा पद्धतीने सिलेबस सगळा दिलेला आहे आणि ही जाहिरात जी आहे सविस्तर टेलिग्राम चॅनलला उपलब्ध आहे मित्रांनो. तिथं जाऊन तुम्ही ती डाउनलोड करून बघू शकता. धन्यवाद.